जुन्नर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक सुरू आहे. आज 2 डिसेंबर आहे आणि सकाळपासून मतदान सुरू आहे. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत हे मतदान या ठिकाणी मतदान केंद्रावरती सुरू असणार आहे. जुन्नर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 8 मधल्या मतदान केंद्रावरती आपण आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयाच्या बाहेर आपण आहोत. या ठिकाणापासून जवळपास आतमध्ये एक 200, 100 ते 150 मीटर अंतरावरती वोटिंग चालू आहे. शांततेच्या मार्गाने मतदान प्रक्रिया सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला भेटतंय. खरं तर शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावरतीच या ठिकाणी जुन्नर पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी सुरक्षेसाठी किंवा एकंदरीत ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी, निर्भयपणे पार पडावी यासाठी बंदोबस्तावरती आहे. पलीकडच्या बाजूला जे उमेदवार आहेत त्यांचे बूथ सुद्धा आहेत, त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत आणि समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू आहे. खरं तर आज जरी हे मतदान सुरू असलं तरी काही तांत्रिक गोष्टींमुळं 3 तारखेला जो निकाल लागणार होता तो निकाल आता 21 डिसेंबरवरती जाऊन पोहोचलाय. त्याच्यामुळे जी काही निकालाची उत्सुकता होती ती प्रत्येक व्यक्तीमध्ये ती त्याच पद्धतीने असणार आहे. तसेच जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या निकालाची उत्सुकता ही त्या ठिकाणी लागून राहणार आहे. आता आजचं हे मतदान पार पडल्याच्या नंतर प्रतीक्षा असणार आहे ती 21 डिसेंबरची, कारण की 21 डिसेंबरला त्या ठिकाणी निकाल हा जाहीर होणार आहे.